दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस बारा वर्षे अंगावर आजार काढला आणि हे आजार रिपेअर केले कोणी?
हा.
अमोल निकम सरांनी.
अचानक त्यांना मणक्याचा त्रास झाला.
पडले नाही, धरले नाही, काहीच नाही. गाडीवर चालता चालता त्रास झाला. गाडीच्या खाली उतरलं तर डायरेक्ट उभं राहत नव्हतं. मग डायरेक्ट आम्ही इथं nashikला आलो.
अर्जंट ऑपरेशन केलं. तिथून त्यांनी आम्हाला डॉक्टर निकम सर यांच्याकडे आलो.
निकम सर दवाखान्यात आल्यावर मला aarmbh hospital असाच चालना मिळाली. मला एक दोन दिवस असं वाटलं, मला वाटलं काय होणार आहे मग माझं, काही होणार नाही, काय मग क्लिअर होणार नाही.
नाही नाही.
सव्वा दिवस मला फरक जाणवला. तिसरा चौथा दिवस एकदम मला थोडासा फरक, मी काठीने सोडली, दोन तीन जणांनी चालत होतो, ते बंद झालं मला.
आता जे आधीची परिस्थिती होती, जी बेडला तुम्ही चिटकून होते, आज तशी परिस्थिती?
हो, आज तशी परिस्थिती नाही सर. माझा अंदाज असा आहे, मी नव्वद टक्का ओके झालो आज.
बरोबर.
पण मला सर्व मॅडमांनी सरांनी फार साथ दिली. निकम सरांचा इथला आभारी आहो मी, ते फार फार आभारी आहो.
आम्हाला गॅरंटी नव्हती की आमचं पेशंट चालन. खूप मोठ्या अपेक्षेने इथं आलो होतो आणि आमची अपेक्षा पूर्णतः पूर्ण झाली. आमचं पेशंट आठ दिवसानंतरच ओके झाले.
काय म्हणता काका, कसं?
हा, काय नाही सर, तुमचाच पण इथला उपकार झालेला आहे मला. मी मला चालतं बोलतं केलं बा तुम्ही. एवढं मला निकम सर भेटले, मी पुन्हा जन्मला असं समजतो. मी जागावर बसलेलो होतो.